जया मोरे वाईट वाटतंय त्या लेकरांनी काय करावं आता? मजा या दोघांनी केली, भोगावं त्या लेकराला लागतंय. अरे जेवढं आई वडील जितकं लेकरासाठी करू शकतात ना तेवढं कुणीच करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. जितकं बाप आणि आई त्याच्या लेकरासाठी खस्ता घेतील ना त्यावेळेला हे सावत्र बाप सावत्र आई हे लिव्हिंग वाले नाही हो, कुणीच नसतं, कुणीही नसतं. आई वडील त्यांच्या लेकराची जे काय आहे ना ते तेच करू शकतात, परंतु अशा आया करत नाही बरं का. हा, अशा आया फक्त त्यांचं सुख बघत असतात. सोन्यासारखे संसार तोडून तुम्ही फक्त थोड्याशा अल्प सुखासाठी आयुष्य बर्बाद करताय तुम्ही. ती ज्या आणि याच्यासाठी तुम्ही माझे मला इतकं बोललात, इतकं बोललात तुम्ही काल माझं नाव घेऊन घेऊन. मागच्या वेळेस पण तुम्ही त्या राणीचा काही संबंध नसता तिचं पूर्ण नाव घेत होत्या, तिचं पर्सनल आयुष्य तुम्ही काढत होत्या. काय संबंध मला सांगा ना, तुमचा संबंध होता का त्या राणीसोबत काहीतरी? मी हिला बोलले होते ना, तुम्ही का काय मला सांगा ना. आज ती पीडित व्यक्ती आहे, पीडित व्यक्तीचं नाव सुद्धा ओपन करत नाहीये. तुम्ही काय केलं, तिचं पूर्ण नाव सांगत होत्या. कायदे तुम्हालाही माहिती आहे ना, मग तुम्ही का बरं असं केलं? तरी मी शांत बसले, मी काहीच बोलले नाही तुम्हाला. ही इतकी चाभरट बाई, ही इतकी म्हणजे लफंगी बाई, हा ही चाठाळ बाई, आणि तुम्ही तिचं खरं मानताय. ज्या पोरीला तुम्ही दहा शब्द बोललात ना, शंभर शब्द, तेव्हा ती एखादा शब्द तोंडात काढेल, अशी ती पोरगी यावं. मी अशीच उगाचच कुणाची बाजू घेणार नाहीये, पण जे खरं आहे ना माणसाने ते खरं मानलं पाहिजे. फार वाईट वाटलंय मला रात्री फार, की मी पाच वाजता झोपले. तसंही मला माझ्या भावाची आठवण आली ना की झोप येतच नाहीये. मी पार एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागी असते, सारखं ते डोळ्यापुढं फिरत असतं. पण काल आहे ना मला म्हणजे अक्षरशः इतकं माझं डोकं गरगरत होतं ना की काय म्हणजे मी काय केलंय तुमचं, कशामुळे तुम्ही एवढी गरळ माझ्यावर ओकताय? तुमच्या पोटीपाटी लेकी ना माझ्याही पोटीपाटी आहेत. तुम्ही म्हणताय की तू काय धुतल्या तांदळाची का माहिती, काय माहिती माझं तुम्हाला, काय माहिती माझं तुम्हाला सांगा. फक्त मी म्हणजे तिच्या माझ्याकडे ती केस आलेली आहे आणि तिच्याबद्दल तू काय म्हणजे ती चुकीची आहे तरी काही करायचं नाही. अरे धडधडीत पुरावे आहेत. हिने स्वतः कुठल्या तरी माणसाला फोन करून सांगितलं की आम्ही असं असं करतोय, तिच्यावर चाळीस त्या आदितीवर चाळीस हजार रुपये कर्ज आहे, आणि मग आदिती म्हणते की आपण असं करू. स्वतः ही बोललेली आहे कुठल्या तरी व्यक्तीला, आणि आम्ही त्या पोरीला सांगितलं पण ती ऐकतच नाहीये. स्वतः ही बोललेली आहे.
तुमचं कर्ज फेडण्यासाठी तुम्ही काय विकताय? तुम्ही एखादी पीडित तुमच्याकडे आली तर तुम्ही तिला विकताय. यांनी एवढं मोठं कृत्य करून तुम्ही म्हणता तिच्या तुझ्या पायावर मी लोळण घालायला लावते तिला. म्हणजे कोर्ट आहे का आपण लोळण घालायला लावायची आणि मिटवायचं? म्हणजे ती दुसरा गुन्हा करायला मोकळी परत, मग तिथंही ती लोळण घालेल, परत तिसरा गुन्हा कर. असं नसतं ताई हो. मी असाच नाही आरोप करणार आहे कुणावर, पण अजिबात करणार नाही मी, अजिबात करणार नाही. एवढं मोठं माझ्यावर हे करण्यात आलं, खंडणीखोर आहे ती. माझ्यावरचा आरोप सिद्ध झालाय का? सिद्ध झालाय? अरे जज विचारतायत समोरच्याला, कुठल्याच नाही. तुला जर गाड्या होत्या तुझ्याकडं, तुझ्या गाड्यांचा जर तिने हप्ता मागितला होता तर त्या गाड्यांचे नंबर सांग. तर हा बाबा म्हणतो मी भाड्याने भाड्याने घेऊ दे, नंबर तर माहिती असेल तुला, पेपर दे, भाड्याने घेतल्या होत्या. हिथं सगळं क्लिअर झालंय, सगळं क्लिअर. हे सगळं खोटं आहे आणि मी खरी आहे ना म्हणून मी माझ्या विचारांवर ठाम आहे. मला माघार घ्यायची नाही. ज्याने केस केली ना तोच म्हणतो मला माघार घ्यायची. मी म्हणते नाही मला घ्यायची, मला लढायची केस, मला जिंकायचंय. अरे सहा सहा महिन्याचं भाडं माझं आहे ना पेंडिंग होतं. मी जर कुणाकडनं तरी किंवा तुम्ही जे म्हणताय ना त्या पद्धतीत जर मी काय असते चुकीची तर माझं सहा सहा महिन्याचं भाडं पेंडिंग नसतं. अगदी एकेकाळी मी ऋणाकडनं दोनशे रुपये घेतले होते, इतकी माझी परिस्थिती बिकट झाली होती. कारण मी माझ्या दादामुळे माझं मशीन काम करू शकत नव्हते. माझ्यावर बिकट वेळ कधीच येणार नाहीये, कारण माझी कला माझ्यासोबत आहे. ज्या माणसासोबत कला असते ना तो कधीच उपाशी राहत नाही. माझं टेलरिंगने मला आतापर्यंत जगवलंय. माझ्या एका एका ब्लाऊजची शिलाई हजार रुपयापासून पुढे खाली नाही. मी दिवसाला एक जरी ब्लाऊज शिवला ना तरी हजार रुपये कमवते मी, आणि एक ब्लाऊज शिवायला मला फक्त एक तास लागतो. पण माझ्या दादामुळे ना मला ते जमत नव्हतं त्यावेळेला, मला पूर्ण वेळ त्याला द्यावा लागत होता. आणि त्यावेळेला माझ्यावर इतकी बिकट वेळ आली होती ना की मी अक्षरशः एकेकाळी दोनशे रुपये त्या ऋणाकडनं घेतले होते. चार महिन्याचं भाडं पेंटिंग होतं येताना, चार नाही सहा महिन्याचं येताना दिलंय मी ते. माझ्या भावाचा काही इन्शुरन्स असेल किंवा काय, मी जे त्याला लावलंय ना माझ्याकडे होतं नव्हतं ते. तो जाताना आईला सांगून गेलाय की आता या हॉटेलचा हिस्सा तिला द्यायचा आहे, जे काही इन्कम येईल ना, कारण तिने सगळं मला लावलंय.
इतकं मोठं माझ्यावर लांछन लावलं. अरे एकेकाळी मी, अरे माधुरीताई तुमच्याकडनं सुद्धा मी, मला नाव नव्हतं घ्यायचं पण या ठिकाणी घेते कारण हे चांगलं काम केलं, तुमच्याकडून सुद्धा मी पाच हजार रुपये घेतलेले आहेत एकदा कमी पडले तर. तुमच्याकडनं सुद्धा त्याला पंचवीस हजाराच्या गोळ्या चालू होत्या, किती दिवसाला, पंधरा दिवसाला, साडेबारा हजाराच्या आठवड्याला लागायच्या आणि पाच हजार रुपये कमी पडले होते. मी तिथं गेले आणि मला सुचत नव्हतं काय. पाच हजार कमी पण असे झाले की माझा एक हप्ता पेंडिंग आहे आणि माझा तो हप्ता आहे ना बा ते बाउन्स झालेला आहे ना, तर त्याचं ते कटतंय आणि माझं ते कट झालं. मला तिथं गेल्यावर काहीच सुचना मी काय करू. आणि मी यांना फोन केला की मला लागतायत, अजूनही मी दिलेले नाही त्यांचे, अजून माझ्याकडे आहेत त्यांचे. इतके वाईट मी दिवस तुम्हाला सुद्धा माहिती आहे की जर माझ्याकडे पैसे असते तर मी त्यावेळेला तुम्हाला पाच हजार रुपये मागितले असते, आणि तुम्ही म्हणता की मी पैसे घेते, मी खंडणीखोर आहे. लागला हो लय काळजाला, हे असं दुःख झालेलं. नंतर पाच वाजता स्वतःला समजावलं, हरकत नाही. पण खरं सांगते याच्यातनं मी एक शिकले की मी आयुष्यात कधीच कुणाशी बाबा इतकी जवळीक करणार नाही. तुमच्याशी मी तेवढ्यात तेवढीच केली होती, ठीक आहे, मी फार कनेक्ट झाले होते असं नाही, पण मी मनापासून जे नातं जोडलं होतं ना ते मनापासून तुमच्याशी. मी कधीच तुमच्या ग्रुपमधल्या कुठल्या महिलांचे नंबर घ्यायचा प्रयत्न केला नाही कधीच. मी कोणा सांगा ना मला कधी कुणाशी मी त्या ज्या आहेत ना पाटील ताई, त्या तुमच्या अगोदरपासून त्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, त्या तुमच्या सोबतच्या हे पण मला माहित नव्हतं. त्या माझ्याशी पण फार अर्धा अर्धा तास बोलायच्या, माझं कौतुक करायच्या, मला माहित नव्हतं. ज्या वेळेला मी तुमच्याशी बोलायला लागले त्यावेळेला त्या म्हटल्यात की मी त्यांच्यासोबत पण असते. त्यावेळेला मला कळलं की तुम्ही दोघी जणी सोबत असताय. खूप वेदना झाल्या आहेत काल, खूप वेदना, की तुम्ही किती वेळा आठ दिवसात मध्ये माझं नाव घेतलं तरी मी तुमचं कुठंच नाव घेतलं नाही, किंवा मी तुमच्यावर लांछन पण लावलं नाही, किंवा तुम्ही चुकीचं करता हे पण मी तुम्हाला म्हणलं नाही. तुमच्याकडे केस आलेली आहे त्याच्यावर बोलणं सुद्धा झालं होतं आपलं, तुम्ही मला बोलल्या सुद्धा होत्या की मला इथपर्यंत जायचंय, त्याच्यानंतर मला काही घेणं नाही. काय माझं चाललंय, काय चाललाय माझा केविलवाना प्रयत्न, फक्त त्या लेकराला जिवंत राहावं त्याने म्हणून. आणि हे सगळ्यांना कळतंय की सुरक्षित कुठं राहणार आहे ती, हिला करू देत ना काय काय. अरे ही चंचल पोरगी ही कुठंच, तुम्हाला सांगते, ही नाही त्या पोराला सुखात ठेवू शकत आहे, नाही त्या पोराचं भविष्य यांच्याजवळ. फक्त हा माझा अट्टाहास. आणि तुम्ही म्हणताय की त्याने पैसे दिले मला.
हरकत नाही, चला तुमचे विचार आहेत ते, परंतु कुणाचं तरी ना अतुल सुभाष होणं एवढाच प्रयत्न चालू आहे. हा, आणि निका निकिता सिंघानिया ह्या पावला पावलावर दिसतील बरं का आता, परंतु सृजना सुबेदी ह्या फार कमी आहेत की आजच्या काळातली ती सावित्री आहे असं म्हणायला हरकत नाहीये. की नवऱ्याला ब्रेन ट्यूमर कॅन्सर झालेला होता, डॉक्टरनी सांगितलं तरी तिने हार मानली नाही, शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्यासोबत होती. इतिहास घडवून गेली. खोट्याचा इतिहास नसतो लिहिल्या जात ताई, नाही लिहिल्या जात, एवढं लक्षात ठेवा. खोट्याचा इतिहास लिहिल्या जात नाही. खोट्याने किती उड्या मारू द्यात, नाही हो. अर्जुनाचं कौतुकच होतंय अजूनही, परंतु कौरवांचं ज्या वेळेला नाव घेतात ना त्यावेळेला हेच बोलल्या जातंय, अधर्मी होते ते. वारंवार हे बोलले जातंय, द्रौपदीमुळे महाभारत घडलं. परंतु द्रौपदीमुळे जर महाभारत घडलं असं म्हणत म्हणताय तर त्यांना महाभारत हे द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्यानंतर कितीतरी आठ दहा वर्षानंतर घडलंय, म्हणजे त्याला तेवढा वेळ दिला होता सुधरवण्यासाठी, सुधारण्यासाठी, पण तो नाही सुधारला. एक लक्षात ठेवा ताई, ज्या व्यक्तीला सुधारायचं नाही ना ती कधीच सुधरत नसती, ती नसती सुधरत. ही कौरवांच्या विचाराची आहे, ही नाही सुधारणार कधीच. हिचं जे वागणं, हिचा जो ॲटिट्यूड, हिचं जे घमेंडी बोलणं ना, नाही सुधारणार आहे, बिलकुल नाही. आणि त्या मुलीसाठी तुम्ही माझ्यावर एवढं लांछन लावलंय की ज्या मुलीने एकेकाळी तुम्हाला काय काय म्हटलं होतं ते तिच्या सोशल मीडियाच्या बहिणीचं ऐकून, त्या मुलीसाठी तुम्ही मला इतकं बोललात काल. चला हरकत नाहीये, ज्याचं पाप पुण्य त्याच्याजवळ, पण मी घेतलेला बसा सोडत नसते, एवढंच मला सांगायचंय. मला फक्त त्या पोराच्या बापाचा आहे ना अतुल सुभाष होऊ द्यायचा नाहीये बस. हिने किती निकिता सिंघानिया होण्याचा प्रयत्न केला ना तरी मी आता त्याचा अतुल सुभाष होऊ देणार नाही. मी कायदेशीररित्या मी त्यालाही मी त्याच्या वकिलाशी बोलले, तुम्ही जे बोलताय ना, हो मी बोलले, सोशल मीडियावर मांडायचं कारण ती पण मांडतीये ना, मग संदेश काय जातोय लोकांना? तिने जर सोशल मीडियावर मांडलं नसतं तर मी झक मारायला आले असते सोशल मीडियावर तिचं नाव घेऊन. मी माझ्याविषयी मांडत होते. तिचा तो नंगा नाच जो चालू आहे ना ते कळायला पाहिजेत ना पब्लिकला काय खरं आहे आणि काय खोटं आहे. का बरं ही जे खोटं सांगते ते पब्लिकने खरं मानायचं आणि चालायचं? एक बाजू ही मांडते, त्या माणसाचं युट्यूब चॅनलच नाहीये, त्याला मांडताच येत नाहीये. ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या मी त्याला सांगितल्या आहे, मी त्याच्या वकिलाशी पण बोलले.
मला पण कळतं हो ताई, पंधरा वर्षापासून मी ते करते. त्यामुळे ज्या कायदेशीर बाबी आहेत ना त्या कोर्टातनच सिद्ध करून घ्यावं लागतात, कोर्टातच मांडावं लागतात, पोलिसांजवळ सुद्धा नाही. पोलीस पण कोर्ट नाही एवढं लक्षात ठेवा. पण ज्या पद्धतीत तुम्ही मला आहे ना, हरकत नाही, चला मी कुठंतरी आईचा दर्जा दिलेला आहे आणि आई म्हणजे माझ्या आईचं चुकलं तर मी अशीच तिला बोलत असते किंवा असंच तिच्या पुढे मांडत असते. ह्याच्यापेक्षा नाही ना गलिच्छ बोलू शकते आईला. बोला तुम्हाला काय बोलायचं इथे, कारण ती कुठलीही असो पण त्याला आई शब्द जोडलेला होता मी, आणि मी नाही बोलू शकते काय, हरकत नाही. चला तर असेच विषय घेऊन तुमच्यासमोर मी रोज येत जाईल. आणि माझी विनंती आहे की नितेश भारद्वाज तुम्ही जर सर्च केलं ना की अतु अतुल सुभाष आणि नितेश भारद्वाज असं जरी तुम्ही सर्च केलं तरी नितेश भारद्वाज तुम्हाला जवळजवळ एक तासाचं त्याचं बाईट आहे. बघा तो व्यक्ती एवढा मोठा ऍक्टर की बायकोच्या आतेताईपणामुळे वैतागलाय अक्षरशः. अरे त्याने महाभारतासारखी सिरियल केली. आपण ज्याच्या सानिध्यात राहू ना माणूस तसं होत असतं. मला सांगा, भगवद्गीतेतले त्याने सातशे श्लोक म्हटलेत, जरी तो ऍक्टिंग करत असेल तरी त्याने सातशे श्लोक आणि अठरा अध्याय त्याने म्हटलेत त्या महाभारतामध्ये. त्यामुळे तो माणूस चुकेल का हो? नाही चुकणार, कुणीही सांगेल नाही चुकणार तो माणूस. नकळत हो, ऍक्टिंग हो, पैशासाठी हो, त्याने ते केलंय. त्या माणसाला सुद्धा भोगावं लागतंय. तो माणूस आहे ना अक्षरशः हृदय पिळवटून बोलतोय की कायद्यामध्ये काहीतरी बदल घडले पाहिजेत. नका असं करू, एवढंच बोलेल, बाकी चला हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ रहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तुमची sangita wankhede. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. सुनीताई हो नक्कीच मी बोलणार, पण जर मला जर बोलतील तर मी इथंच बोलणार ना, इथंच बोलणार मी. सुनीताई असं नका बोलू तुम्ही मला. काय सत्य जाणून घ्यायचा अधिकार आहे तुम्हाला, सांगा मला. आणि काय चुकीचं बोलले मी, कुणाला मी चुकीचं बोलले मला सांगा तुम्ही. कुणाला चुकीचं बोलले सुनीताई मी, कुणाला शिव्या दिल्यात मी सोशल मीडियावर? आत्ताच्या विषयामध्ये कुणाला शिव्या दिल्यात मी मला सांगा. काय घ्यायचंय सत्य जाणून तुम्हाला? अरे स्पष्टपणे दिसतंय की ही मुलगी सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर टाकतीये. मग तुम्ही हे तिला सांगायला पाहिजे होतं ना की बाई तू सोशल मीडियावर का टाकतीये, तू जा ना कोर्टात मध्ये, का त्या नवऱ्याची तू तमाशा मांडलाय, का तू धिंडवडे उडवले तिचे त्याचे, का बरं ज्या पोरासोबत ती राहती त्याचं पण ती टाकत होती सोशल मीडियावर. तुम्ही मला बोलताय ना कायद्याने जा, मी पण कायद्यानेच जाणार आहे. सोशल मीडिया म्हणजे कायदा नाहीये सुनीताई, हे मला कळतंय.
कोर्टात होईल ना प्रूफ, काय खरं आहे काय खोटं आहे कोर्टात मध्ये प्रूफ होईल. असं नाही ना, तुम्ही असं नाही बोलू शकत हो मला. तुम्ही एक बाजू म्हणजे ती बरोबर आहे, एक बाजू म्हणजे अगदी परफेक्ट आहे, आणि इथं येऊन मला तुम्ही म्हणताय तुम्ही असं करा आणि तसं करा.